नमस्कार मित्रांनो, इयत्ता अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया चालू आहे का गंमत चालू आहे काय समजत नाही. ही अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया बघितल्यावर मला सनी देओलचा तो डायलॉग आठवतो, तारीख पे तारीख दी जा रही है मेरा, लेकिन एडमिशन नहीं हो रहा है, एडमिशन नहीं हो रहा है, कब होगा? तो बिचारा ठाकूर सुद्धा आपला काय गब्बर सिंग काय म्हणाला, होली कब है, कब है होली, ती होळी येईल पण एडमिशन कब होगा, इलेवन का कॉलेज कब शुरू होगा, इस क्वेश्चन का आंसर तो किसी को नहीं मिल रहा है. म्हणजे एकंदरीत आपण बघितलं इयत्ता दहावीचा निकाल यावर्षी सगळ्यात लवकर लागला, पण अकरावीच्या ऍडमिशनचा मुहूर्त अजूनपर्यंत व्यवस्थित कुणाला सापडलेला नाहीये. दररोज एक नवीन अपडेट येते. कधी म्हटलं झालं जातं की उद्या लिस्ट लागेल, नंतर म्हटलं जातं परवा लिस्ट लागेल, लिस्टवर लिस्ट. आणि अतिशय तुम्हाला सांगतो की पालक वर्ग आणि विद्यार्थी वर्ग इतका संतप्त झालाय की जनमानसातून अशा प्रतिक्रिया यायला लागल्यात की बाबा ऑफलाईन ऍडमिशन होतं ते बरं होतं, आतापर्यंत कॉलेज सुरू झाले असते. तर काही पालकांच्या प्रतिक्रिया मी तुम्हाला ऐकवतो आणि नंतर चर्चा करूयात की नेमकी आता ही लिंक कधी सुरू होणार, ही ऍडमिशन प्रक्रिया कधी सुरू होणार, यावरती आपण चर्चा करू. बघा मित्रांनो, अकरावी ऑनलाईन ऍडमिशनला जर वेळ लागत असेल तर मग ऑनलाईन ऍडमिशन नका, ऑफलाईनच घ्या, अशी एका पालकांची प्रतिक्रिया आहे. आणि दुसरी एक प्रतिक्रिया अशी होती, नुसत्याच तारखा देत आहेत पण त्या तारखेला काहीच होत नाही. ओके, आता सव्वीस तारीख दिली होती, सव्वीस तारखेला लिस्ट लागेल असं सांगितलं होतं, परंतु या तारखेला सुद्धा काहीच झालं नाही. पुढच्या एका पालकाचा एक महत्वाचा मुद्दा आहे की शिक्षणाचा दर्जा सुद्धा घसरलाय, सगळीकडे बोंबा बोंब. एक चांगली प्रतिक्रिया आहे. असं कोणतं जगावेगळं सॉफ्टवेअर आहे हे समजत नाही, ही एक प्रतिक्रिया आहे. पुढची एक प्रतिक्रिया गमतीशीर आहे, सगळे इंजिनियर पैसे भरून लागलेले आहेत, कोणाचा कोणालाच मेळ नाही, अशी एक प्रतिक्रिया आहे. माझं वैयक्तिक मत नाहीये, पालकांच्या काही प्रतिक्रिया वेगवेगळ्या प्रकारच्या युट्यूब चॅनलच्या कमेंटमधून मी आणल्यात. हा बोगसपणाचा कळस आहे अशी एक आहे. आणि ऑनलाईनच घ्या, सगळा गोंधळ चालू आहे, सॉरी ऑनलाईनचा हा सगळा गोंधळ चालू आहे. म्हणजे एकंदरीत पालकांमध्ये सुद्धा आक्रोश आहे की बाबा माझा मुलगा कधी जाणार कॉलेजला, कारण प्रॉब्लेम काय होतो, अकरावी हा इयत्ता बारावीचा पाया आहे. जर अकरावीचे ऍडमिशन लवकर झालं नाही, कॉलेज लवकर सुरू झाले नाही, तर मग सिलेबस जो आहे अकरावीचा तो कधी कॉलेज कंप्लीट करणार? कारण आता जुलै महिना सुरू होईल, दोन दिवसावरती जुलै महिना येईल, म्हणजे जुलै महिन्यामध्ये जी पहिली लिस्ट लागेल, नंतर ऍडमिशन प्रक्रिया होईल, मग दुसरी फेरी, मग तिसरी फेरी, मग चौथी फेरी, मग ओपन फेरी, कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन कधी घेणार, कॉलेज सुरू कधी होणार, असे असंख्य प्रश्न विद्यार्थ्यांसमोर उभे राहिलेले आहेत. काही विद्यार्थ्यांनी ऑलरेडी क्लास लावले, ज्यांच्या खिशामध्ये पैसा आहे त्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या अकॅडमीमध्ये क्लास लावलेले आहेत. पण ज्या आपल्या गरीब गरजू मुलाच्या खिशात पैसे नाही, तो क्लास नाही लावू शकत, त्याला कॉलेजमध्ये जाऊन शिकणंच आहे, मग त्या विद्यार्थ्यांनी काय करावं? कारण त्याचा सिलेबस कंप्लीट होईल असं वाटत नाही जर लेट कॉलेज सुरू झालं तर.
आणि सिलेबस कंप्लीट नाही झाला तर अकरावीचा पाया कच्चा, बारावीला काय तो झेंडा लावणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर ही प्रवेश प्रक्रिया जी आहे ती फसलेली आहे असं आपल्याला या सगळ्या सिच्युएशन मधून बघता येईल. म्हणजे असा कुठला दिवस नाही की असा कुठला टप्पा नाहीये या ऑनलाईन ऍडमिशन प्रक्रियेमधला की ज्या टप्प्यामध्ये कुठला तरी तांत्रिक बिघाड झालेला आहे. ऑलरेडी आपण बघितलं तर मागच्या वर्षी काही महानगरपालिका क्षेत्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने ऍडमिशन झाले होते, ती सक्सेसफुल ठरली ती प्रक्रिया, पण विद्यार्थी संख्या हजारांमध्ये किंवा काही लाखांमध्ये होती, त्याच्यामुळे ते चालून गेलं. परंतु आता एकदम बारा लाखाचा लोड वेबसाईटवरती आला असावा कदाचित, कारण बारा लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर बारा लाख विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे. मागच्या वर्षी इतर सगळ्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं ऍडमिशन झालं होतं, फक्त काही महानगरपालिका क्षेत्रामध्येच म्हणजे मुंबई, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, त्याचबरोबर नागपूर यांसारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्येच ही प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन झाली होती आणि बाकी इतर ठिकाणी ऑफलाईन प्रक्रिया झाली होती, सुरळीत झाली होती आणि ऍडमिशन व्यवस्थित झालं होतं. परंतु यावर्षी ही पहिल्यांदाच सगळीकडची ऍडमिशन प्रक्रिया जी आहे संपूर्ण महाराष्ट्रातली ऑनलाईन पद्धतीने घेत घेतली गेली आहे. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले झाले आहेत सध्या तरी. आता आपल्याला फक्त वाटच बघावी लागणार की कधी पुढची तारीख आता डिक्लेअर होते, कारण आज ही या ऑनलाईन प्रक्रियेच्या संदर्भामध्ये सव्वीस तारखेला लिस्ट लागणार होती पहिल्या फेरीमध्ये कॅप राऊंडची, परंतु अजूनपर्यंत तरी ती लिस्ट लागलेली नाहीये. असं सुद्धा सकाळी मी एक व्हिडिओ बनवली होती, बातम्या काही वृत्तपत्रामधल्या होत्या की पुढची तारीख सुचवली जाईल, परंतु अजून पुढची तारीख सुद्धा सुचवली जात गेली नाहीये. निदान बाबा सव्वीस तारीख तर नाही या तारखेला लिस्ट लागली, मग पुढची तारीख नेमकी कुठली असेल त्या संदर्भातले अपडेट अजूनही वेबसाईटवरती पाहायला मिळत नाहीये. मी सुद्धा वेबसाईटवरती गेलो, चेक केलं, मला तर अपडेट मिळाली नाही. जशी ती अपडेट मिळेल तसे मी एक व्हिडिओ बनवून त्यावरती आपण चर्चा करूयात, ती अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. पण आता विद्यार्थ्यांनी या सिच्युएशनला काय करायचं, ऍडमिशन जर बाबा म्हणजे या सिच्युएशनला मी काय करू असा एक तुमच्यासमोर प्रश्न आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, आपण थांबायचं नाही, आपण अभ्यासाला लागायचं आहे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. बघा, तुम्ही ज्या साईडला ऍडमिशन घेणार असाल, जे स्वप्न असेल तुमचं, त्या अनुषंगाने तुम्ही अभ्यास करा. एखादा सायन्सला घ्यायची इच्छा असेल तर त्यांनी सायन्सचा अभ्यास सुरू करा, कॉमर्सला घेणार असेल त्यांनी कॉमर्सचा, आर्ट्सला घेणार असेल आर्ट्सला, ती पुस्तकं वाचा मित्रांनो. युट्यूबवरती वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज अवेलेबल आहेत, युट्यूबवरच्या काही व्हिडिओज बघा, त्या व्हिडिओमधून शिकण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक विषयाच्या आज व्हिडिओ ज्ञान जे आहे ते तुमच्या हातामध्ये आहे, आपण थांबायचं नाहीये. वेबसाईट थांबली, ऍडमिशन प्रक्रिया जरी थोडीफार थांबली असली काही काळापुरती, पण ऍडमिशन तर होणारच आहे. थोडंसं लेट होईल पण थेट होईल, ऍडमिशन सगळ्यांचं होईल, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. कोणाचं वर्ष वाया जाणार नाहीये, पण शैक्षणिक नुकसान तर थोडंफार होणार, त्याच्यात काही वाद नाही. पण आपण मला असं वाटतं अभ्यासाला सुरुवात करावी लागेल, तर वेळ बराच झालेला आहे. तर आजच्या या चर्चेमध्ये आपण या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केलेली आहे. तर या संदर्भात अकरावीच्या ऍडमिशन प्रक्रियेच्या संदर्भात तुमची काही मतं आहेत, तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आता पुढच्या टप्प्यामध्ये लवकरच येत्या आठवड्याभरामध्ये किंवा काय तारीख आपल्याला मिळेल त्या तारखेला कॅपचा पहिला राऊंड जो आहे तो सुरू होईल आणि त्या तो राऊंड सुरू झाल्यानंतर तुम्हाला कळेल, म्हणजे वेबसाईटवरती ज्यावेळेस तुम्ही लॉग इन कराल त्यावेळेस तुम्हाला कळेल की तुमचं ऍडमिशन जे आहे ते कुठल्या कॉलेजमध्ये होईल. कारण तुम्ही दहा कॉलेजची नावं टाकली असेल पसंती क्रमांकानुसार, काही विद्यार्थ्यांनी चार पाच कॉलेजेसची नावे टाकली असतील, तर त्या अनुषंगाने तुमचं जर नाव असेल एखाद्या कॉलेजमध्ये सिलेक्ट झालं असेल तर तिथे तुम्ही प्रोसीड फॉर ऍडमिशन ऑनलाईनच पहिलं तिथे क्लिक करायचं, तिथं प्रोसीड फॉर ऍडमिशन असं एक बटन येईल, त्या बटनावर क्लिक करायचंय आणि काही कागदपत्र तुम्हाला जर अपलोड करायला सांगितली तर ती कागदपत्र अपलोड करायची आहेत आणि ती अपलोड केल्यानंतर संबंधित कॉलेजमध्ये, ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये ओरिजिनल कागदपत्र आपल्याला घेऊन जावी लागणार आहे. ती ओरिजिनल कागदपत्र घेऊन आपण जायचं, त्या कॉलेजमध्ये ती कागदपत्र सबमिट करायची आणि त्याच्यानंतर मग तुमचं ऍडमिशन जे आहे ते कन्फर्म होईल. आणि या प्रक्रियेमध्ये पहिल्या पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन होत असेल, नाव आलं असेल तर त्याला कंपल्सरी ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर त्यांनी ऍडमिशन नाही घेतलं तर पुढच्या कॅप राऊंडमध्ये त्याला संधी मिळणार नाही. परंतु एखाद्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, दोन ते दहा पैकी कुठल्या कॉलेजमध्ये होत असेल पण त्याला वाटलं की मला नाही घ्यायचं आहे कॉलेजमध्ये ऍडमिशन, तर तो नाही घेतलं त्यांनी तरी चालेल, परंतु तो पुढच्या फेरीसाठी पात्र असेल. परंतु पहिल्या पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत असेल तर ते बंधनकारक आहे घेणं, नाही तर नंतर खूप वेगळ्या प्रकारच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. तर मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. लवकरच काही नवीन अपडेट समोर येईल, ती अपडेट जसजशी समोर येईल तसतशी एखादी व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत बनवून ती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. बाकी तुमच्या प्रतिक्रिया, मी तर माझ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून व्यक्त करू शकताय. जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना. जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.